लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सुधाकर बडगुजरांची ठाकरेच्या शिवसेनेतून हकालपट्टी. सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी दिली पत्रकार परिषदेमध्ये माहिती. सुधाकर बडगुजर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. याबाबतची माहिती पत्रकार परिषदेत सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड आणि जिल्हा प्रमुख DG Suryavanshi यांनी दिली. यावेळी उपस्थित शेकडो कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात बडगुजर यांच्या हकालपट्टीचे स्वागत केले. सुधाकर बडगुजर यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख संजय राऊत यांनी ही कारवाई केली असल्याची माहिती यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसेच आमचा पक्ष आदेशांवर चालतो असे म्हणत गायकवाड यांनी भर पत्रकार परिषदेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांचा फोन आल्याचे सांगत बडगुजर यांच्या हकालपट्टी केल्याची घोषणा केली. दरम्यान कालच सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी बोलताना पक्षात संघटनात्मक बदल झाल्यापासून अनेक जण नाराज आहेत, तसेच माझी कोणावरही नाराजी नसून स्वतःवरच नाराजी आहे असे म्हटले होते. त्यानंतर अखेर आज ठाकरे शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आली.
काल बऱ्याच पत्रकार मित्रांचे फोन होते की त्यांना बाईट पाहिजे होती आणि मी विचारलं की कोणत्या विषयावर, आणि बघितलं सुद्धा की गिरीश महाजन जे भाजपचे मंत्री आहेत आणि काल ते बडबडले की 8 दिवसाच्या आत उद्धव साहेबांची सेना ही संपेल किंवा राहणारच नाही. अहो, 27 वर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं बोट धरून ही तुमची भाजप पूर्ण महाराष्ट्रात वाढली आणि एवढा अहंकार कशापोटी? सत्तेपोटी. आणि म्हणून तुम्ही यायचं आणि काही बडबडायचं. 2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही nashik शिवसेनेने विचारलं की तुम्ही पालकमंत्री का देत नाही? 15-20 हजार कोटीचा तुम्हाला भ्रष्टाचार करायचा आहे, त्याच्यातून पैसे काढायचे आणि म्हणून 5-5 मंत्री या nashik जिल्ह्यात दिल्यानंतर सुद्धा एक पण पालकमंत्री तुम्हाला नेमावंसं वाटत नाही आणि आमच्या पक्ष संपवायला निघाले. अरे ह्या पक्षाने या 5, 50, 60 वर्षामध्ये अनेक धक्के सोसले आणि शिवसेना ही उभी राहील. त्याच्यामुळे कोण गेलं आणि कोण आलं याच्यामुळे कधीही या जगाच्या पाठीवरनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली शिवसेना कधीच संपणार नाही. आणि म्हणून आज आमच्या सर्व कोर टीम, आदरणीय खासदार साहेब असतील, उपनेते सुनीलभाऊ बागुल, दत्ताजी नाना, महानगर प्रमुख अण्णा, विनूभाऊ, केशव तात्या, आदरणीय वसंत भाऊ, आमच्या सर्व उपजिल्हा प्रमुख, आम्ही सर्वांनी ठरवलं की उद्या गिरीश भाऊ यांनी जे स्टेटमेंट केलं त्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही प्रेस घेतली.
पण आपले नेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली ते nashikमध्ये असताना त्यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी आणि माझ्यासोबत विलास शिंदे असतील, बाकी 11 ते 12 पदाधिकारी नाराज आहेत. यावर शिवसेनेची तुमची काय भूमिका?
मग हा डबल रोल आहे का? इथं बसलेले आमचे महानगर प्रमुख इथं हजर आहेत आणि घरी लग्न कार्य असल्यामुळे गेल्या 2-2.5 महिन्यापासून ते कामात व्यस्त होते. प्रत्येक कार्यक्रम आम्ही सोबत होतो. आमचे राऊत साहेब आले होते, सुनील राऊत आले होते, जिल्ह्याची अख्खी शिवसेना आली होती, अरविंद सावंत आले होते, अनेक महाराष्ट्रातले लोक अण्णाकडे लग्नाला आले होते. आणि या भाजप आणि शिंदे गटाने काही महिन्यांपूर्वी सलीम कुत्ता म्हणून प्रकरण उकरून काढलं आणि तेव्हा यांनी आरोप केले, उद्धव साहेबांच्या पदाधिकाऱ्यांशी आणि सलीम कुत्ताचा संबंध जोडला, नको नको आरोप केले. आणि आज तुम्हाला ते भेटायला आले, तुम्ही भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की आमचा विषय महापालिका म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा होता. मी काल सुद्धा या प्रेसचा त्यांना निरोप दिलेला होता की तुम्ही या, ते माझ्याशी बोलले.
काय बोलणं झालं? काय बोलणं झालं तुमचं आणि ते का नाही आले का?
ते आता त्यांचं व्यक्तिगत काम असू शकतात ना, आले नसतील. पण आमचं जे काम आहे, कार्यालयातून फोन केला, त्यांना फोन केला, सर्वांनाच मी फोन केली. इथं मंचावर बसलेल्या सर्व कोर कमिटीला मी फोन केला, त्यांना पण तसा फोन केला होता.
तुम्ही आता म्हणले की सलीम कुत्ता प्रकरण त्यांनी उकरून काढलं आणि मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
नाही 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 नाही, म्हणायचा अर्थ असा की 2-2.5 वर्षापूर्वी तुम्ही आरोप करतात आणि त्याच लोकांना तुम्ही भेट देतात, तेव्हा आमची शिवसेना ही चुकीची होती, उद्धव साहेब चुकीच्या लोकांना बरोबर ठेवत होते का? आणि तुमच्या मुख्यमंत्र्याच्या व्यस्त शेड्यूलमधनं तुम्ही भेट दिली, गेले असती.
तर सुधाकर बडगुजर आता तुमच्या बरोबर आहे किंवा नाही?
नाही, याच्यावरती आहे किंवा नाही ते आज आमच्या पक्षात आहे ना.
आज संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की सुधाकर बडगुजर म्हणजे nashik शिवसेना नाही होणार. तर नेमकं काय नक्की सुरू आहे स्पष्ट?
राऊत साहेबांचं स्टेटमेंट असेल ते मी अजून बघितलेलं नाही.
पण बडगुजरांचं म्हणणं असं होतं की ते आता नियुक्त झालं, ते थोडक्यात तुमचीच झाली जिल्हा प्रमुख, त्यामुळे अनेक लोकांमध्ये असंतोष आहे, नाराजी आहे.
हो,
त्याच्यावर तुमचं काय?
मला असं वाटतं आदरणीय उपनेते सुधाकर भाऊ बडगुजर संभ्रमावस्थेत आहेत. आज 6 तारखेला 3 महिने होतील. त्याच्यानंतर आम्ही अनेक आंदोलनं केली, महापालिका आयुक्तांना निवेदनं दिली आणि अहो चांगलं शिबिर झालं हो या सर्व मित्रमंडळी आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि 3 महिन्यानंतर चुकीची नियुक्ती, मला तर काही वाटत नाही. मी पूर्ण जिल्ह्यात आम्ही सर्वजण फिरलो, शहरात फिरतोय आणि अचानक कसं काय कोणी नाराज असेल, मला तर काही वाटत नाही.
त्यांनी ती नाराजी त्यांनी अधिवेशनाच्या शिबिरामध्ये देखील बोलत दाखवले संजय राऊतांच्या समोर.
सुधाभाऊंनी?
हो.
मग त्यांची संभ्रम अवस्था आहे काहीतरी, तो व्यक्तिगत. हे बघा, लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत, कोणीही कुठल्याही पक्षात जाऊ शकतं, परंतु आमच्या शिवसेनेविषयी चुकीचं बोलणं हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि मग तोच सूर जर गिरीश महाजन घेत असतील आणि आमची शिवसेना नेस्ताबून एका इथं जमलेले एका निरोपावर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी इथं उपस्थित आहेत, कशी शिवसेना संपली?
त्यांचा काल मुख्य आक्षेप असा होता की ज्यावेळेला तुमची नियुक्ती झाली त्यावेळेला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि परस्पर ही नियुक्ती, वस्तुस्थिती काय तुम्ही सांगा.
नाही नाही नाही, व्यक्तिगत माझं नाव तर घेतलं नाही.
एक मिनिट. पहिली गोष्ट, शिवसेनेमध्ये नियुक्ती करताना माननीय उद्धव साहेब निर्णय घेत, शिवसेनेमध्ये कुठली नियुक्ती होताना आदरणीय उद्धव साहेब निर्णय घेतात आणि सामन्यामध्ये नियुक्ती जाहीर होते. कोणाला विश्वासात घेतलं, कोणाला विश्वासात घेतलं काही नाही. त्यांना उपनेता केलं, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं? म्हणजे निर्णय उद्धव साहेबांचा आहे. कोणाला जिल्हा प्रमुख करायचा, कोणाला उपनेता करायचा, हा निर्णय त्यांचा आहे. त्या निर्णयात कुणी हस्तक्षेप करू शकत
त्यांनी जे काल आक्षेप घेतलाय, 8 ते 10 लोक नाराज आहेत, आपण त्या संदर्भात काही चौकशी केली का? नाराजी आहेत की नाही त्या संदर्भात?
नाही. अजून तरी आमच्या कानावर आलं नाही की या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर नाराजी वगैरे असं काही. नाराजी असतं तर लगेच काहीतरी झालं असतं, तुमच्यापर्यंत आलं असतं. 3 महिने झाले, काही झालं नाही. ते शिबिर झालं, शिबिरात काही झालं नाही. हे आता चर्चा होत असतात, करत असतात, म्हणून असं काही नाही.
विलासांना विशेषतः बडगुजरांनी तुमचं नाव घेतलं. ते म्हणाले विलास शिंदे.
आज आमच्या सर्व कोर टीम, आदरणीय खासदार साहेब असतील, उपनेते सुनीलभाऊ बागुल, दत्ताजी नाना, महानगर प्रमुख अण्णा, विनूभाऊ, केशव तात्या, आदरणीय वसंत भाऊ, आमचे सर्व उपजिल्हा प्रमुख, आम्ही सर्वांनी ठरवलं की उद्या गिरीश भाऊ यांनी जे स्टेटमेंट केलं.
नाही घेत. शिवसेनेमध्ये कुठली नियुक्ती होताना आदरणीय उद्धव साहेब निर्णय घेतात आणि सामन्यामध्ये नियुक्ती जाहीर होते. कोणाला विश्वासात घेतलं, कोणाला विश्वासात घेतलं काही नाही. त्यांना उपनेता केलं, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं? म्हणजे निर्णय उद्धव साहेबांचा आहे. कोणाला जिल्हा प्रमुख करायचा, कोणाला उपनेता करायचा, हा निर्णय त्यांचा आहे. त्या निर्णयात कुणी हस्तक्षेप करू शकत
त्यांनी जे काल आक्षेप घेतलाय, 8 ते 10 लोक नाराज आहेत, आपण त्या संदर्भात काही चौकशी केली का? नाराजी आहेत की नाही त्या संदर्भात?
नाही. अजून तरी आमच्या कानावर आलं नाही की या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर नाराजी वगैरे असं काही. नाराजी असतं तर लगेच काहीतरी झालं असतं, तुमच्यापर्यंत आलं असतं. 3 महिने झाले, काही झालं नाही. ते शिबिर झालं, शिबिरात काही झालं नाही. हे आता चर्चा होत असतात, करत असतात, म्हणून असं.
Republican Warta Maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.